हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा.
तसेच फौजींचंसुद्धा प्रमोशन झालं आहे आणि खूप चांगल्या दिवशी खूप छान अशी good news मिळाली आहे, त्याच्यामुळे काहीतरी स्वीट तर बनत आहे. तर चला म्हटलं बघूया. आणि सध्या जस्ट हे पार्सल आलं आहे, तर मी पार्सल ओपन केली आणि रेडीमेडवाली साडी आहे, ते सुद्धा तिनेच वेअर केली आहे आणि खूप छान डान्स करते, तिला ती प्रचंड आवडली आहे. तर ती डान्ससाठी आली आहे, पण तीच लावून मस्त डान्स करत आहे. तर झालं कसं, आज फौजींचंसुद्धा प्रमोशन झालं आहे आणि मेन म्हणजे आजच शिवजयंती आहे, त्याच्यामुळे खूप छान दिवस आहे, त्याच्यामुळे काहीतरी गोड बनवू असं चालू आहे. तर आजचा स्वयंपाकाचा सिम्पलसा मेनू आहे, म्हणजेच मी आलू पुरी आणि गुलाबजाम बनवायचं ठरलं आहे. तर चला आपण आता त्याची तयारीला लागूया. आणि तर रुचा तुम्हाला डान्स दाखव.
छान करतेस ग, छान. आणि आता बघितलं असेल तुम्ही, हा असं चालू आहे. हे पार्सल आलं आणि साडी तिला प्रचंड आवडली.
थोडा व्हॉइस ओव्हर करते, त्याच्यामुळे आवाज नाही का तुम्हाला कमी जास्त येत असेल. तर चला आजचा मेनू मला असं वाटत आहे की आज आलूची भाजी, पुरी आणि गुलाबजाम बनवायचं, कारण की एवढी छान आपल्याला good news मिळाली, काहीतरी गोड बनवायला हवं. आणि मेन म्हणजे शिवजयंती आहे, तर यानिमित्त असायलाच हवं. तर चला तर जाते मी किचनमध्ये आणि स्वयंपाकाची तयारी करूया. तर सर्वात आधी मी आलू बॉईल करते, 7:15 वाजले आहेत, तरी पण वेळ झाला पण काही हरकत नाही, चला आपण बनवून घेऊया. तर मी तर आलू वगैरे काढले आहे आणि कॅमेरा रुनी पकडला आहे. तर चला म्हटलं मी आलू टाकते. तर मी त्याआधी छोटे छोटे साईजचे 3-4 आलू घेतले, मग ते जास्त होतील म्हणून मी त्याच्यामुळे छोट्या साईजचे एकदम तर 3च आलू कट करून टाकणार आहे. तर आलू बॉईल करते, म्हणजेच पटपट आवरायला घेते आणि लास्टवर मग गुलाबजामुन बनवायला घेऊया. हे मला ही दुपारी त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे कसं प्रमोशन वगैरे झालं आहे आणि मी तुम्हाला तर माहितीच आहे बंदोबस्तला गेला, त्याच्यामुळे नाही का काही सेलिब्रेशन वगैरे झालं नाही आहे. हे आपण नंतर बघू ते आल्यावर वगैरे कसं काय होईल, पण मी आधीच सांगून ठेवत नाही. कसं माझं कसं आधी नियोजन केलं तसं काही होत नाही आहे, ते वेळेवरच करावं लागते. मग तुम्हाला असं वाटत असेल हे सांगत आहे आणि मग ते म्हणजे आपण ते कृतीत नाही आणत, त्याच्यामुळे नाही का मग सांगणं वेगळं आणि करणं वेगळं, हे थोडंसं दोन बाजू आहे, त्याच्यामुळे म्हटलं असो.
चला आपली इथं आलूची भाजी बनवून झाली आहे. तर इथं मी आलूची भाजीसुद्धा बनवून घेतली आहे आणि इथं ठेवले गुलाबजामसाठी पाक बनवायला. तर हे अर्धा किलोचं पाकळीचं गुलाबजाम, तर मी हे जास्त म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त यूज केलं आहे, तर थोडं बाकी आहे, म्हणजे चला हे बनवून घेऊया. तर चला आता मी हे बनवून घेते गुलाबजामुन. आणि इथं मी पुरीसाठी कणिकसुद्धा लावून घेतले. तर चला म्हटलं आधी आता गुलाबजामुन बनवायला सुरुवात करूया. तर चला.
तर चला आता मी गुलाबजामुन बनवायला घेते.
तर बघू शकता हे चिमटे मी तुम्हाला हा माझ्या जे ब्लॉग जे बघत असेल त्यांना दिसतच असेल. हे मिशोवर वगैरे मिळतील, खूप जास्त युजफुल आहेत. म्हणजे तुम्ही कसंही पॉकेट ठेवा, त्याच्यामधून काहीही पडणार नाही आहे. तर चला इथं मी ते घेतलं आहे. चला तर दुधाने मी ते मिक्स करून घेते आणि साईडला तुम्हाला पाक ठेवलाच आहे. तर चला इथं माझी आलूची भाजी भरून झाली, कणिकसुद्धा लावून झाले आहे. तर मी हे आधी यूज केलं जेव्हा माझी बहीण भाऊ आले होते तेव्हा, त्याच्यामुळे थोडंसं वाचलेलं होतं. म्हटलं चला आज बनवूया, म्हणजे एवढी गोड बातमी मिळेल त्याच्यामुळे गोड तर गोड बनवायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्याकडे गुलाबजामुनचं पॉकेट आहे, आपण तेच बनवूया. तर मग शिरा किंवा खीर वगैरे बनवली असती, पण म्हटलं असल्यावर म्हटलं राहू दे ना, तर हे ठेवून ठेवूनही खराब होऊ शकते, कारण की आता बरेच दिवस झाले खुले आहे. आणि चला तर तेल वगैरे संपले तर साईडला तेल काढत आहे, पण याच्यामधून लवकर तेल निघतच नाही यार, खूपच डोक्याला त्रास त्याचा. म्हणजे कॅन आहे ना खूप जास्त लवकर निघत नाही, खूप जास्त वेळ लागतो काढायला. त्याच्यामुळे नाही का असं वाटतं कधी कधी पाऊच असले ना परवडलं असतं लगेच काढून, पण खूप जास्त वेळ लागतो त्यांनी काढायला. पण काही हरकत नाही. चला तर मी ते कणिक छानपैकी ते गुलाबजामुनचं मळून घेतलं आणि छोट्या छोट्या साईजचे असे गोळे बनवायला घेतले आहे. तर एका साईडला गोळे बनवत होती आणि मी एका साईडला फ्रायसुद्धा करत होती. आणि रूला एकटीला बोर मारत होती, तिलासुद्धा मी कामाला लावली. जी इलायची होती तिला म्हटलं ते कुठून देते, पण माझी मदत करत होती, कारण की तो दोघीच माहिती काय तिलासुद्धा बघून बघून किती TV बघेन आणि अभ्यासही तिचा नव्हता, त्याच्यामुळे तिलाही बोर होत होता. तर म्हटलं चला ती पण माझी मदत करत होती. तर चला इथं माझं गुलाबजामुन चालू आहे इथं फ्राय करणं जवळजवळ होतच आले आहे. तर हे करून घेतलं, तिने पण माझी मदत केली आहे. तर चला म्हटलं गुलाबजामुन झाले, तर तिने बघा किती छान मला असं बारीक मदत करून दिली आहे. तर पप्पा घरी नसताना ती मला भरपूर मदत करते किचनमध्ये, कारण की एकटीलाही करमत नाही, मी कामामध्ये असते, त्याच्यामुळे मग ती माझ्या जवळपासच राहते की माझी मदत करते. आणि जर याच्या व्यतिरिक्त जर पप्पा असतील तर ती मला दिसत नाही, कारण की पप्पा आणि ती दोघंच असतात, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. जेव्हा ती नसतात तेव्हा. तर त्याला पाकही छान बनवून झाला, तर पाकामध्ये मी ते टाकून दिले आहे. आणि चला लगेच आता मी पुऱ्या बनवायला घेते, कारण की आता जवळजवळ 8 ते 8:15 झाले आहे आणि आलूची भाजी आणि गुलाबजाम आपले बनवून आहेत. आता मी घेणार आहोत पुऱ्या बनवायला.
चला आता इथं माझा स्वयंपाक बनवून झाला आहे. तर गुलाबजाम वगैरे तुम्हाला दाखवलेच आणि इथं पुरीसुद्धा बनवून झाली आहे. आणि स्वयंपाक होताच लगेच मी गॅसचा ओटासुद्धा क्लीन करून घेतला आहे. आणि भांडी बघू शकता, तर मी नंतर घासणार आहे. तर म्हटलं तर 8:30 वाजले आहे, तर आधी जेवण करून घेते, नंतर मग किचन पूर्ण क्लीन करायला घेऊ. तर चला आता मी जेवण करून घेते.